यार की शादी है. स्विमिंग पूल मध्ये, हा स्विमिंग पूल मध्ये पडल्यावर आवाज कसा येईल, धापूक की धुपूक, सरांना विचारत होतो.
वरती उद्या आमची ठेवलेली आहे वीक टेस्ट.
तर मित्रांनो, कचकावून पाऊस लागलाय.
आम्ही सगळे निघालेलो जायला. तुम्ही पाहू शकता खाली खाली सगळे जमलेले आहेत मगासपासून, पण बाहेर लागत आहे पाऊस. बाहेर खूप सारा पाऊस लागतोय आणि आता मी जायचं कसं, कारण की एकाकडे पण छत्री नाही आहे. बाहेर पाऊस लागतोय.
तर मित्रांनो, कचकावून पाऊस लागलाय.
तर मित्रांनो, आता आम्ही खूप वेळ वाट बघितली पावसाची, पण पाऊस का जात नाही आहे. त्यामुळे आम्ही आता रिक्षा घेतली आहे. रिक्षा बुक केल्यानं आम्ही सगळेजण रिक्षाने चाललो. बघू शकता तुम्ही, सगळेजण रिक्षाने चाललो आम्ही. तर मित्रांनो, जस्ट आता आम्ही आलेलो ट्रेनिंग सेंटरमध्ये. सध्या आमचं एंट्री करत आहे आपला ऋषा, एंट्री करतो सगळ्यांची. आणि बघू शकता इथे पण पाऊस लागत आहे ट्रेनिंग सेंटरला. तर सगळेजण चाललो आम्ही आतमध्ये. सर काय अजून आलेले नाहीत. आम्ही सरांना फोन केला की पाऊस लागतो, आम्ही उशिरा येऊ, पण सर बोलले की मी पण अजून घरून निघालो नाही आहे, तुम्ही पण या आरामात. तर भेटूया आपण आपल्या क्लासरूम.
तर मित्रांनो, जस्ट ट्रेनिंग सेंटरमध्ये पोहोचलोय. पाहू शकता तुम्ही, आपली मंडळी इकडे मागं बसले आणि आपला भाई इकडे बिस्किट खायला. मित्रांनो, भाई मीठ खात होता, डायरेक्ट मीठ पलटी मारलाय.
झाकण लूज होतं याचं आणि मी जसं शेक केलं तर सगळं पडलं याच्यात भाजीतच.
वा.
भाजी एवढी बकवास दिली ना, आळणी भाजी दिली आहे, मीठ टाकून तो भाजीत सगळं पडलं.
हा मीठ भाई, नुसता मीठ.
काय करू आता? तर मित्रांनो, आता आमचं झालेलं आहे टी ब्रेक झालेला आहे, त्यामुळे आम्ही सगळे खाली आलेलो चहा प्यायला. आणि चहा प्यायला, चहा पिऊन झालेला आता आमचा. आणि सगळे सर थोडे बिझी आहेत, त्यामुळे सगळेजण बघा एकमेकाशी गप्पा मारतायत. गौरव आणि आपला झेलेभाई गप्पा मारतायत पर दुसऱ्या स्टेटमधून आलेल्या मुलांसोबत. आणि आपला ऋषीभाई पण गप्पा मारतोय, गौरव पण गप्पा मारतोय. आपण पण थोड्या गप्पा मारूयात, तुम्हाला दाखवतो नंतर. तर मित्रांनो, आपला झेलाभाई बोलतोय त्यांना तेलुगूमध्ये पण, त्यांना तेलुगू काय समजत नाहीये आणि त्यांना तमिळ पण नाही समजत आहे, पण आपल्या झेलाभाऊला तेलुगू येते, तमिळ पण येते. तर मजा चालली सगळ्या पोरांची, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आताच आमची झालेली आहे सुट्टी. आम्ही आलेलो ट्रेनिंग सेंटरच्या बाहेर आणि आम्हाला येता येता आम्हाला एक मोठा धक्का दिलेला आमच्या ट्रेनरनी.
किडनीत अटॅक आला डायरेक्ट किडनीत.
भावाचा तर लय मोठं दुःख कोसळलंय भावावरती.
किडनीमध्ये अटॅक.
उद्या आमची ठेवलेली आहे वीक टेस्ट. जे काय आम्ही शिकलो 5 दिवसात त्याची टेस्ट ठेवलेली आहे. आणि त्या टेस्टमध्ये उद्या आम्हाला काय लिहायचं ते काही सांगितलंच नाहीये. किंवा तुम्ही जे शिकलात ते फक्त त्यात लिहायचं आहे, मी काय शिकवलं ते नाही लिहायचं आहे.
दोन बुक्स शिकवल्यात, तेवढे पाठ करूया बोल, तेवढेच अभ्यास करूया, त्यातलं काहीच नाही.
सगळ्यांच्या पोरांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे. उद्या काय करायचं नक्की कोणालाच माहित नाही.
हे बघा ना, जमीनच राहिली नाही खाली, दाखव खाली जमीनच राहिली नाही, सरकले डायरेक्ट.
तर गौऱ्या आपला जाम टेन्शनमध्ये आलेला आहे. आणि आता आम्हाला पण मोठा प्रश्न पडला की उद्या सर नक्की काय देणार आहे. तर आम्ही हॉटेलवर जाऊ, आपल्या रूमवरती जाऊ.
तरी एक छोटासा दिलासा असा दिला आहे की MCQ type असणार आहे, त्या गोष्टीला आपला तोड नाही.
ऑब्जेक्टिव्ह टाईप्स म्हणजे येणार आहेत.
हा, चापू चापू.
तर वाचलोय आम्ही की थेरी बेस नाही आमचा पेपर.
थेरी बेस जर असला आहे थोडा बोलले तर असेल 50-25% थेरी बेस असलं तर त्याला रट्टावं आम्ही. अर्धी इंग्लिश, अर्धी हिंदी, अर्धी मराठी.
उद्या ठेवलं पेपर, पोरांची तयारी बघा. पाठी दिसला काय? दिसला काय शूटर आमचा?
बाबू, तू मेरे से प्यार करती है की नाही?
निस्ता मोबाईल, निस्ता मोबाईल पाहिजे. तर नक्कीच आम्ही उद्या तुम्हाला दाखवू की उद्या आमच्या टेस्टमध्ये काय होईल.
आणि दुसरी एक गोष्ट, आमचा एक मित्र आहे सत्यजित शिंदे म्हणून, त्याचा प्रश्न असा आहे, कशात पडल्यावर रे कार्बन CO2 मध्ये का O2 मध्ये? स्विमिंग पूल मध्ये. हा, स्विमिंग पूल मध्ये पडल्यावर आवाज कसा येईल, धापूक की धुपूक, सरांना विचारत होता.
ते कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगा.
आणि ह्यो त्याचा जोडीदार.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत आपल्या हॉटेलजवळ आणि हॉटेलजवळ बघू शकता एवढं डेकोरेशन का झालेलं आहे. ते डेकोरेशन यासाठी झालेलं आहे की आमच्या हॉटेलमध्ये 3 दिवस वेडिंग आहे आणि त्या वेडिंगसाठी एवढं सगळं डेकोरेशन चालू आहे. आणि 3 दिवस आमच्या हॉटेलमध्ये भरपूर असा किचाड असणार आहे, गोंधळ असणार आहे. त्यामुळे आम्हाला पण माहित नाही की काय होणार आहे. आम्ही पण पहिल्यांदाच इकडच्या लग्नाचा अनुभव घेतोय आणि आपला जेलाबाई आलेला आहे बघा.
तर मित्रांनो, जस्ट आपला पोपट झाला. आपल्याला आम्हाला बोलले होते की तुम्हाला थर्ड फ्लोअरवरच्या रूम देऊ, त्या रूम चांगल्या होत्या, फंक्शन होतं त्या 2-3 दिवसासाठी. पण आम्हाला त्यांनी बनवलं येडा, दिला खायला पेढा. आता आम्ही आलो आमच्या जुन्या रूममध्ये. तर अंधार अंधार गडे सगळी इकडे तिकडे सगळीकडे. रूम पण साफ नाही केला, काय नाही. एसी बंद आहे भाई.
मीच बंद केली सकाळी.
ये देखो गाइस.
बग्गी बग्गी में दे दूंगा.
तर मित्रांनो, उद्या आमचा पेपर आहे, तर आता अभ्यासाला बसलोय. बघा, दिसत नाही भाई. हा एवढा उचकून बसलो. उद्या पेपर आहे. इकडं सुजल पण बसलाय. पटापट आता अभ्यास करून घ्यायला लागेल, उद्या पेपरची तयारी करायची आहे. काय विषय माहिती आहे का? आम्ही मुंबईचे पोरं आहेत आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव इथं पण उंच घ्यायला पाहिजे. त्यासाठी आम्ही अभ्यास करणार आहेत फुल. बाकी आहेत चेन्नईची, बेंगलोरची, त्यांच्या पुढं जाऊन टॉप मारायचे उद्या. त्यामुळे आम्ही फुल अभ्यास करतोय. साईड हां, MTech BTech केलेली पोरं आहेत, त्यांच्यापेक्षा टॉप मारायचे आम्हाला ITI वाल्यांना.
बीटेक केलेले.
साईडच्या रूममध्ये पण पोरं आहेत तीन जण, ते पण निघत अभ्यासालाच बसले होते. आता आम्ही अभ्यासाला बसलोय. तर आता डायरेक्ट आपण अभ्यास झाल्यावर भेटू, जेवून बिवून डायरेक्ट रात्री. तर चला, झाले सर्दी, त्यामुळं मा नाक होत सुरुक सुरुक, बाकी काय विषय नाही, समजलं ना? तर समजून घ्या. मित्रांनो, जस्ट आता रूममधून आलोय जेवायला टेरेसवर. आपली मंडळी ऑलरेडी इकडे आलेली आहे. तरी टेबल टेबल लावायचं चालू आहे.
कितना टाइम लगे भाई?
टेबल लावायचं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, जेवण बघा काय आणलंय. अनलिमिटेड जेवण आहे इथे आम्हाला. आणि आज हॉटेलमध्ये लग्न आहे, त्यामुळे आम्ही वरती जेवायला बसलो टेरेसवरती, बघू शकता. आणि सगळ्या जणांना बघा कसे तुटून तुटून पनीरवरती पडले. सगळ्या हंड्याच्या हंड्या भरून आणल्यात.
नुसता वन साइड जेवणावरती ताबा तोडलाय, बघू शकता तुम्ही, बघू शकता. बघा तुम्ही काय आहे, पनीर आहे आपल्याकडं, एक मिक्स व्हेजिटेबल आहे आणि एक साईडला चाप आहे, पण तो चाप आहे काय आम्हाला समजत नाही कसला चाप आहे तो. राईस आहे, रोटी आपल्यासाठी येत आहेत. सगळे पोरं बघा कसे तुटून पडले जेवणावरती, बघू.
मित्रांनो, जस्ट जेवून आलो आम्ही आणि ऋषी बघा झोपलाय. ऋषी तर काही जेवला पण नाही, तसंच झोपलाय तो. तर आता ब्लॉग एडिट करायला बसतो, एडिट मारतो आणि मग. तर मित्रांनो, आज लग्न होतं इथं हॉटेलमध्ये. आम्हाला वाटलं की आम्हाला पण खाली नाचायला वगैरे एंट्री देतील. आम्ही फुल मूडमध्ये होतो की मस्त नाचू वगैरे, भाई सगळी पोरं खुशीत होती. पण काय विषय झाला इकडे, ते बोलतात की तुम्हाला अलाउड नाही कारण इन्व्हिटेशन नाही वगैरे, त्यांचं पण बरोबर आहे. तर आता मग आम्ही डायरेक्ट झोपतो. झोपायची तरी आता वाजलेत पण भरपूर, 1 वाजला आहे. तर आता आम्ही झोपून घेतो आणि मग डायरेक्ट आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तोपर्यंत या ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत चला बाय.